नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. घर पाडले, गर्भवती महिलेला घराबाहेर काढले. जालना आंबड रोड परिसरात तणाव. जालना शहरातील आंबड रोड परिसरात शुक्रवारी दिनांक 27 जून दुपारी जमिनीच्या वादाच्या पार्श्वभूमीवर एक धक्कादायक प्रकार घडला. दोन गटामध्ये सुरू असलेल्या जमिनीच्या वादात पोलिसांच्या उपस्थितीमध्ये एका गटाने बांधलेल्या खोल्याचे बांधकाम पाडले व त्या ठिकाणी वास्तव्यात असलेल्या एका गर्भवती महिलेला जबरदस्तीने घराबाहेर काढल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. नागरिकांची एकच गर्दी करत तीव्र संताप व्यक्त केला. वादग्रस्त जमिनीवर आधीपासून एक गटाने खोल्या बांधून त्या काही लोकांना भाड्याने दिल्या होत्या. मात्र दुसऱ्या गटाने पोलीस बंदोबस्तात छायेतच त्या खोल्या उद्ध्वस्त करत जबरदस्तीची कारवाई केली. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अशफाक पठाण, ॲडव्होकेट फारूक तुंडीवाले आणि ॲडव्होकेट रीमा खरात यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना व संबंधित गटाला जाब विचारला. त्यांच्या हस्तक्षेपानंतर काही वेळात गोंधळ वाढला. मात्र घर पाडणाऱ्या गटातील व्यक्ती आणि पोलीस घटनास्थळातून निघून गेल्याचे पाहायला मिळाले. या प्रकरणामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून एका गर्भवती महिलेला घराबाहेर काढणं ही अमानवीय कृत्य असल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. संपूर्ण प्रकरणात सखोल तपास करून संबंधित दोषीवर कायदेशीर कारवाईची मागणी आता जोर धरत आहे.
मॅडम, या ठिकाणी पोलिसांच्या उपस्थितीत घराची तोडफोड करण्यात आली. काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे?
ऍक्च्युली असं आहे, हा जो आहे हा गट नंबर 470/1 आहे आणि याचा हा जो 25 गुंठ्याची जी जागा आहे ही छगन दगडू यांच्या नावावर आहे आणि जो काही सरकारी मोजणीचा मॅप आहे, सरकारी मोजणीच्या मॅपमध्ये सुद्धा ही जी जागा आहे तर ही छगन दगडूच्या नावाची दिसते आहे आणि ही जागा त्यामध्ये सिद्ध होते. आता प्रश्न असा आहे, समोरचे जे कोणी असतील त्यांना जर ऑब्जेक्शन असेल की बाबा ही जागा छगन दगडूची नाही किंवा दुसऱ्याची आहे, तर नियमानुसार आता हे लोक जे आहेत हे लोक इथे बऱ्याच दिवसापासून राहतात. I think हे एक वर्षापासून वगैरे इथे राहतात आणि त्या अगोदरपासून ह्या लोकांचा इथे ताबा आहे. जर ताबा इथे या लोकांचा आहे आणि जर समोरच्या विरुद्ध पार्टीला जर वाटत असेल की ही जागा यांची नाही त्यांची आहे, तर नियमानुसार यांनी कोर्टात जावं असं असतं आणि कोर्टातून ताबा आणावा असं असतं आणि कोर्टातून ताबा आणून कोर्टातून पोलीस प्रोटेक्शन घेऊन पाडायचं असतं. पण आता इथं असं झालेलं आहे, कोर्टाचा आदेश नाहीये, कुणाचाही आदेश नसताना सुद्धा आता इथे 60-70 पोलीसवाले जवळपास आलेले आहेत आणि 60-70 पोलीसवाल्यांनी येऊन इथे सगळे पाडापाडी केलेली आहे. मी डीवायएसपी ला फोन केला तर डीवायएसपी म्हणतात पोलिसांनी पाडलंच नसेल. आता या इथे 400 ते 500 लोक उभे आहेत आणि सगळ्यांच्या समक्ष पोलीसवाल्यांनी हे तर पाडलंच पाडलं, पण ही जी लेडीज आहे ही हिला 9वा महिना आहे, प्रेग्नेंट आहे ही लेडीज. ह्या लेडीजला हाताला धरून ओढाताणी केली, ती त्याच्यामध्ये पडली. आता त्याच्यामध्ये जर तिचा मिसकॅरेज झाला असता किंवा काही प्रॉब्लेम झाला असता तर हे पोलीसवाले त्या गोष्टीला जबाबदार होते का?
कारण हे जे चाललेलं आहे ते पोलीसवाले सरळ सरळ खंडणी घेऊन इथे जागा खाली करायला आलेले आहेत. आपण जर बघितलं तर जालना शहरामध्ये पोलीसवाल्यांनी, पोलीस प्रशासनाने अतिशय धुमाकूळ घालणं सुरू केलेलं आहे. सट्टा मटका हे जे अवैध धंदे चाललेले आहेत, ह्या अवैध धंद्याच्या वेळेस या सगळ्या पोलीसवाल्यांची बोलती बंद होते. हे जे पोलीसवाले तिथे अवैध धंदे बंद करायला येणार नाहीत, मात्र जिथं, कारण तिथे त्यांना हप्ता मिळतो, तिथे हप्ते घेऊन शांत बसतात आणि इथे खंडणी घेऊन निष्कारण बेकायदेशीररित्या पाडायला येतात. तर माझं असं म्हणणं आहे की इथे कुठल्याही प्रकारचा कोर्टाचा आदेश नसताना मी आता PI ला सुद्धा बोलले, PI पण आता कुणाला तरी म्हणाले बनावट डॉक्युमेंट, मी स्वतः पासपोर्ट डुप्लिकेट बनवू शकतो. आता जर PI जर बनावट पासपोर्ट स्वतः बनवू शकतो असं जर म्हणत असेल तर PI चे कागदपत्र सुद्धा आम्हाला बघावं लागतील की खिरडकर सारखे यांचे डॉक्युमेंट सुद्धा डुप्लिकेट आहेत की कसं. कारण एका PIच्या तोंडून इलिगल भाषा येऊच शकत नाही की मी सुद्धा पासपोर्ट डुप्लिकेट बनवू शकतो. आता त्याच्यामुळे असं आहे की ह्या पोलीसवाल्यांच्या विरुद्ध सुद्धा कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे, कारण हे सगळेचे सगळे खंडणी घेऊन इथं जागा खाली करण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणून यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होण्यासाठी आम्ही IG साहेबांना भेटणार आहोत.
काय झालं, तुम्हाला कोणा मारहाण केली, काय प्रकार आहे?
पोलीसवाल्यांनी केली. मी दवाखान्यामध्ये आलो तर मग माघारी त्यांनी मग घर मोडून टाकलं आणि इथं आले नाही तर मला ते सगळे पोलीसवाले पकडून बाहेर नेऊन टाका लागले.
कशामुळे?
कशामुळे झालेलं नेमकं कारण तुमचं कारण काय?
त्यांच्यापाशी नोटीस नाही, काय नाही, त्यांनी बळजबरी घर उठवले आमच्या आले. सगळं माल सगळं नुकसान करून सगळं फोडताड केली त्यांनी घरामधली.
इथं तुम्ही किती दिवसापासून?
1-1.5 वर्षापासून राहते मी इथं.
काय बोलले काय पोलीसवाले येऊन?
पोलीसवाले म्हणले ते बाबाची जागा आहे का?
कोण आहे, महिला पोलीस होते की पुरुष पोलीस होते?
पोलीस जेंट्स बी होते आणि महिला पोलीसवाले बी होते, सगळे होते.
काय केलं त्यांनी सविस्तर सांगा.
यांनी सगळ्यांनी मला मिळून धमक्या देऊन बाहेर काढा लागले.
तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी आम्हाला पाहिजे घर, आम्हाला जागा पाहिजे नाही.
आमची मागणी यांना नोटीस नाही, काय नाही, यांनी बळजबरी येऊन घर मोडे मग पसारा सगळं तोडफोड सगळं केली. यांच्यापाशी नोटीस नव्हतं, यांनी बळजबरी येऊन लाता बुक्क्या मारून हे सगळं तोडून टाकलं.
नाव काय तुमचं?
तुमचं नाव काय?
माझं नाव सुमित्रा आहे.
सर, आज तुमचं कुठलं बांधलेलं प्लॉटवरलं घर तोडलंय, पोलिसांच्या उपस्थितीत सगळं झालंय, तर नेमका काय प्रकार आहे आणि काय मागणी आहे?
सर, इसमें जो है तो हमने 25 गुंठे जमीन छगन दगड़ू के नाम से खरीद के लिए, जो कि इरशाद भाई के नाम पे, हमारे नाम पे, मेरे छोटे भाई के नाम पे इसार पावती है। उसका जीपी है, पावर ऑफ अटर्नी। एक साल पहले हमने यहाँ पर उससे सौदा किए। एक साल पहले सौदा करने के बाद में हमने लाइट मीटर लिए। लाइट मीटर जो कि हमारे नाम से एक साल से हम बिल उसका पेड करते। हमने वॉल कंपाउंड किए पूरा और यहाँ पे हमारे 4 घर थे, 4 रूम बने हुए थे पत्थरों के शेड वगैरह, जिसमें किराएदार रहते थे।
आज से 15 दिन पहले जो इनको किसी ने एप्लीकेशन दिया, कोई देशमुख बोल के इसने एप्लीकेशन दिया और यहाँ पे अतिक्रमण का एक गुना दाखिल किया. अतिक्रमण के गुना दाखिल करने के बाद में उन्होंने पंचनामा किए, पुलिस वालों ने पंचनामा किए. पंचनामे के बाद हमको पुलिस स्टेशन बुलाए. हमने बाय लीगली पूरे डॉक्यूमेंट्स उनको दे, वहाँ पे डॉक्यूमेंट्स दिए. डॉक्यूमेंट्स देने के बाद में पीआई साहब से चर्चा हुई. चर्चा होने के बाद में डॉक्यूमेंट का कोई निवारण नहीं निकला. उसमें ये बताए थे पीआई साहब ने कि आप जो किराएदार वहाँ रहते रहने दो, इसके बाद हमें तो तहसील को रेफर कर देंगे मैटर, जो भी है तहसील सिविल मैटर है, तहसील वाले करेंगे. उसके बाद पीआई साहब की बदली हो गई. बदली होने के बाद में साबड़े साहब आए. साबड़े साहब को भी हमने डॉक्यूमेंट दिए. डॉक्यूमेंट देने के बाद पंचनामा हुआ. पंचनामा होने के बाद में साबड़े साहब ने भी ये जो किराएदार है इनको यहाँ रहने का उनको बोले कि आप यहाँ पर रहिए, आपको कोई तकलीफ नहीं होगी, इसके बाद हम तहसील में रेफर कर देंगे. पर उसके बावजूद आज के दिन पुलिस वालों ने 60 से 70 पुलिस वाले लेकर हमारे जो किराएदार है वो लेडीज प्रेग्नेंट है, उसको घर यहाँ से उसके रूम में से खींच के लेके जाके रोड पे बाहर फेंके, उसकी माँ को गाली गलौज करे, मारहान करे और यहाँ पे हमारे जो 50-60 लाख रुपए का जो सामान रखा था वो सामान भी लेके पुलिस स्टेशन गए और यहाँ के चारों रूम भी तोड़ दिए और सामने का वॉल कंपाउंड भी तोड़ दिए. तो इसका साफ साफ मतलब है, सारे लोगों ने देखे, वीडियो है, पुलिस वालों ने खुद आके यहाँ पे ताबा करे, इसका ये मतलब हो रहा है यहाँ तो कोई मालक आया नहीं और यहाँ पे कोई जो जिसने फिरियाद दिया वो फिरियादी भी यहाँ पे है नहीं. तो पुलिस वालों ने यहाँ खुद ही आए विदाउट इंटीमेशन, किसी को नोटिस नहीं दिए, निकाल दिए. और जो कंप्लेनेंट था उनका जो बोलना है कि हमारा कंप्लेनेंट, यहाँ तो कंप्लेनेंट भी दिख रहा नहीं हमको. पुलिस वाले 60-70 लोग लेके आके यहाँ पे तोड़ ताड़ करे और यहाँ पे मारहान करे. तो हमको न्याय मिलना चाहिए, ये लेडीज को न्याय मिलना चाहिए. इन पुलिस के ऊपर कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए और जिसने भी उनको झूठी फिरियाद देकर दिशा भूल की है पुलिस की, उनके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए.
नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.